नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. मित्रांनो, रिटायरमेंटशी निगडीत नियमांमध्ये मोठा बदल सरकारी कर्मचाऱ्यांना जाणून घेणं हे आवश्यक आहे. त्यासाठी हा व्हिडिओ आपण बनवलेला आहे. तेव्हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि ही मोठी बातमी आपल्या मित्रपरिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका. मित्रांनो, जर तुम्ही सरकारी कर्मचारी असाल तर ही बातमी तुमच्यासाठी आहे. खरं तर केंद्र सरकारने पेन्शन संदर्भातील एक महत्त्वाचा नियम बदलला आहे. आता सार्वजनिक उपक्रमातील कर्मचाऱ्याला बडतर्फ किंवा काढून टाकल्यास त्याला निवृत्तीचा लाभ मिळणार नाही. अशा प्रकारची बडतर्फी किंवा हकलपट्टीच्या निर्णयाचा आढावा संबंधित प्रशासकीय मंत्रालयाकडून घेतला जाईल, असं केंद्र सरकारनं म्हटलं आहे. कार्मिक मंत्रालयाने या संदर्भात केंद्रीय नागरी सेवा पेन्शन नियम 2021 मध्ये मोठे बदल केले आहेत. नुकत्याच अधिसूचित केंद्रीय नागरी सेवा पेन्शन सुधारणा नियम 2025 नुसार सार्वजनिक क्षेत्रातील उपक्रमात रजू झाल्यानंतर गैरवर्तन केल्याबद्दल कोणत्याही कर्मचाऱ्याला अशा उपक्रमाच्या सेवेतून बडतर्फ किंवा काढून टाकल्यास सेवानिवृत्तीचे लाभ काढून घेतले जातील. हे नियम 22 मे रोजी अधिसूचित करण्यात आले होते. एखाद्या कर्मचाऱ्याला बडतर्फ केल्यास किंवा काढून टाकल्यास संबंधित मंत्रालयाकडून उपक्रमाच्या निर्णयाचा प्रशासकीय आढावा घेतला जाईल. आतापर्यंतचा नियम काय होता पहा मित्रांनो. पूर्वीच्या नियमानुसार सार्वजनिक क्षेत्रातील उपक्रमातील कर्मचाऱ्याला बडतर्फ किंवा सेवेतून काढून टाकल्यास सेवानिवृत्तीचे लाभ काढून घेण्याची परवानगी नव्हती. केंद्रीय नागरी सेवानिवृत्ती वेतन नियम 2021 रेल्वे कर्मचारी, आकस्मिक आणि रोजंदारीत गुंतलेल्या व्यक्ती आणि भारतीय प्रशासकीय सेवा म्हणजे IAS, भारतीय पोलीस सेवा IPS आणि भारतीय वन सेवेचे ISFSO अधिकारी वगळता 31डिसेंबर 2003 रोजी किंवा त्यापूर्वी नियुक्त केलेल्या सरकारी कर्मचाऱ्यांना लागू आहे. अलीकडे सरकारचे नोटेशनल इन्क्रीमेंटचा निर्णयही घेतलेला आहे. या अंतर्गत आता 30 जून किंवा 31 डिसेंबर रोजी निवृत्त होणाऱ्या केंद्र सरकारी कर्मचाऱ्यांना नोटेशनल इन्क्रीमेंटचा लाभ मिळेल. सध्याच्या नियमानुसार कर्मचाऱ्यांना त्यांच्या पगारवाढीची तारीख 1 जुलै किंवा 1 जानेवारी अशी निवडता येते. तर मित्रांनो, पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेटसह. तोपर्यंत धन्यवाद.